खांदेश्वर येथे 9th BMM property expo चालू आहे आणि आपण सध्या आहोत ग्लोबल इंटरनॅशनल, आपण सध्या आहोत ग्लोबल ग्रुपमध्ये. आपण जर बघत असाल तर हे ग्लोबल ग्रुपचं पवेलियन आहे आणि BMMचं 9th property expo असल्यामुळे BMMच्या माध्यमातून जे आहे ते विविध स्कीम असतील, ऑफर असतील या ठेवण्यात आलेल्या आहेत. आणि हे BMMचं जर आपण बघाल तर BMM 9 property expo विनर्ससाठी असंख्य असे गिफ्ट्स जे आहेत ते या BMM एक्सपोमध्ये ठेवण्यात आले आहेत. आपण आता सध्या ग्लोबल पार्क इथे आहोत. ग्लोबल पार्कमध्ये जर आपण बघत असाल तर संध्याकाळची वेळ झाली आणि आज ह्या एक्सपोचा तिसरा दिवस आहे आणि उद्या जो आहे तो एक दिवस या ठिकाणी बाकी आहे. आज रविवारचा दिवस आहे आणि रविवारच्या दिवशी नागरिकांचा मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे हा ग्लोबल ग्रुपला प्रतिसाद भेटतोय. जर आपण बघाल तर संपूर्ण पवेलियन जे आहे ते अजूनही भरलेलं आहे. ग्लोबल ग्रुपचे जे प्रोजेक्ट्स आहेत आपण जर बघत असाल तर खास करून ग्लोबल ग्रुप हे जे आहे हे नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टच्या आजूबाजूचे जे भाग असतील, अर्थात पुष्पक नगर असेल, नवी मुंबई असेल, त्याचबरोबर पनवेल असेल, आपलं त्याचबरोबर रोडपाली वगैरे, म्हणजे नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टच्या आजूबाजूच्या भागांमध्ये त्यांचे अधिकतम प्रोजेक्ट जे आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील. आता या ठिकाणी त्यांनी फीचर केलेले हा पुष्पक नगर सेक्टर 3 मधला हा प्रोजेक्ट संपूर्ण आहे, आपण जर बघत असाल तर. त्यानंतर तिकडे दुसरीकडे जो आहे तो दुसरा प्रोजेक्ट पुष्पक नगर हा अर्थात हा देखील सेक्टर 3 मधील प्रोजेक्ट जो आहे तो आहे. त्याच्यानंतर अजून त्याच्या बाजूलाच आपला जो आहे हा सेक्टर 3 पुष्पक नगर, म्हणजे हा देखील पुष्पक नगरचा जो प्रोजेक्ट, हा पूर्ण प्रोजेक्ट तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर रोडपालीमध्ये त्यांचा कमिंग सून जो आहे, म्हणजे जो प्रोजेक्ट अजून येणार आहे तो रोडपालीमधला हा प्रोजेक्ट आहे. आपण जर बघाल तर हा पुष्पक नगरमधील यांचा चौथा प्रोजेक्ट या ठिकाणी पुष्पक नगरचा तुम्हाला दिसून येत असेल. म्हणजे बजेटपासून, म्हणजे कमी दरापासून ते लक्झरियस पर्यंत, बजेटपासून ते लक्झरियस पर्यंत ग्लोबल ग्रुप जे आहे ते नागरिकांना घरं देत असतं. आणि असंख्य प्रोजेक्ट जे आहेत, नवी मुंबई असेल, रायगड असेल किंवा MMR region असेल, याच्यामध्ये ग्लोबल ग्रुप अनेक वर्षांपासून काम करताना आपल्याला या ठिकाणी बघत असेल. त्याच ठिकाणी जर आपण बघाल तर हे आकुर्ली पनवेल येथील ही साईट्स आहे आणि त्याचबरोबर करंजाडेमधली जी अपकमिंग साईट त्यांची येते, करंजाडेमधील ही अपकमिंग साईट्स आहे. त्याचबरोबर ही देखील जी साईट आहे ही पुष्पक नगरमधलीच आहे. पुष्पक नगरमधली ही दुसरी, त्याच्या पुढची जी साईड आहे ही पुष्पक नगर सेक्टर 10 मधली साईट ही आहे. आणि अजून त्याच्या पुढे बघत असाल तर तुम्ही पुष्पक नगर सेक्टर 13 मधील ही साईट्स आहे. म्हणजे एकंदरीतच ग्लोबलच्या माध्यमातून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या आजूबाजूला असलेल्या पुष्पकनगर आणि त्याचबरोबर रोडपाली, पनवेल या ठिकाणावर विशेष लक्ष जे आहे ते हे एक्सपोमध्ये देण्यात आलेलं आहे. आणि लोकांना जास्तीत जास्त कनेक्टिव्हिटी असेल, त्याचबरोबर ह्या साईडच्या आजूबाजूला जेवढ्या काही सोयी सुविधा जनतेला देता येत असतील, त्यांची सोयी सुविधा देण्याची जी जास्तीत जास्त जनतेला सोयी सुविधा देण्यासाठी जे आहे ते ग्लोबल ग्रुपच्या माध्यमातून प्रयत्न केला जातो. आणि ह्या एक्सपोमध्ये जर अजून तुम्ही आलेला नसाल तर लवकरच या आणि आपल्या मनचाह आणि आपल्या स्वप्नाचं घर जे आहे ते बुक करा. कॅमेरामॅन सान्वी देशपांडेसह तुषार पाटील, नवी मुंबई.
लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए TV1 India live को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए।